जय महाराष्ट्र मित्रांनो. बरीच लोक म्हणतात आम्ही इतकं प्रयत्न करतोय, ह्याव करतोय, त्याव करतोय, तरी यश मिळत नाही. मॅनिफेस्टेशनमध्ये मित्रांनो आपण स्वतःमध्ये खोटी ऊर्जा निर्माण करू शकत नाही. मॅनिफेस्टेशन म्हणजे स्वतःमध्ये स्वच्छ निखळ ऊर्जा निर्माण करणं, ऊर्जेचा झरा निर्माण करणं आणि एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवरती जाणं आणि मग आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टी घडायला लागतात, प्राप्त व्हायला लागतात. ही ऊर्जा फ्रिक्वेन्सी कोणत्याही उपकरणाच्या साह्यानं मोजता येत नसते मित्रांनो. जर मला यश मिळत नसेल ना तर ओळखायचं मी जे काही प्रयत्न करतोय ते सगळे खोटे आहेत, त्याच्यामध्ये माझं तन मन अर्पण केलेलं नाही, जे काय मी करतोय ते त्यातून खोटी ऊर्जा निर्माण होते, त्यामुळं मला यश मिळत नाही. एक फॉलोअर रिझ्यूम पाठवला, रिझ्यूम बघितल्या बघितल्या मी त्याला मेसेज केला, अरे म्हणलं हा रिझ्यूम फेक आहे म्हणलं. होय म्हणला, तुम्हाला कसं कळलं? अरे म्हणलं मला पंधरा वर्षात जेवढा अनुभव नाही तेवढा तू दोन वर्षामध्ये लिहिलेला आहेस म्हणलं. बघितलं बघितलं कळते. खोटेपणाचा आधार घेऊन किंवा स्वतःमध्ये खोटी ऊर्जा निर्माण करून आपण ज्यावेळी कर्तृत्व सिद्ध करायला जातो किंवा एखादी गोष्ट प्राप्त करायला जातो त्यावेळी प्रत्यक्षात काय घडत असतं, खोट्या ऊर्जेच्या साह्यानं आपण आपला पत्त्याचा बंगला उभा करत असतो. आणि जरी कर्तृत्व सिद्ध झालं, भले नोकरी मिळाली, तरी त्याच्या बुडाला आग लागलेली असते आणि ती जी आग असते ना ती स्वतःच्या हातानं लावलेली असते. मॅनिफेस्टेशनमध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल किंवा प्रत्यक्ष जीवनामध्ये यश मिळत नसेल तर आपल्या स्वतःमध्ये खोटी ऊर्जा निर्माण करतोय हा त्याचा अर्थ आहे. ज्या व्यक्तीमध्ये स्वच्छ निखळ ऊर्जा निर्माण होते तो विशिष्ट फ्रिक्वेन्सीला जातो आणि तो यशस्वी होतो, त्याला त्या गोष्टी प्राप्त होतात. खोटेपणाची किंमत शून्य आहे. खोटेपणाचा आधार घेऊन पत्त्याच्या कर्तृत्वाचा बंगला उभा केला, त्याच्या बुडाला आग लागलेली असते आणि ती स्वतःच्या हातानं लावलेली असते. धन्यवाद.